हाय, नमस्कार. हाय, नमस्कार. मी प्रसाद.
मी शीतल.
परत लगेच बोला ना, मला वाट बघावी लागते, तुम्ही बघत नाही तुमच्या.
हो, मी लगेच बोलली. किती टाइम गेला?
हाय, नमस्कार. मी प्रसाद.
मी शीतल.
मजा येत नाही. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रसाद. माती खाताय. काय करताय?
अरे काय आहे, मी प्रसाद, मी प्रसाद.
<laughs> चला स्टार्ट.
मला नाही काहीतरी वेगळं बोलाय, कंटाळा आला मला.
चला, हे गाईज, हॅलो. पुन्हा भेटतोय आपण नवीन अशा व्हिडिओमध्ये.
मी बोलते, मी बोलते, मी बोलते, मी बोलू, मी बोलू, मी बोलू, मी बोलू.
हां, असं हे छान आहे.
नमस्कार मित्रांनो, मी शीतल.
मी प्रसाद. म्हणजे आज यांना सुरुवात करायची होती व्हिडिओची.
हो.
ओके, सो आज आहे ना एक अशा टॉपिकवरती बोलूया की ज्याची ॲक्च्युअली गरज आहे. तो टॉपिक म्हणजे कुठल्या गोष्टींची बेसिकली गरज आहे लग्नाच्या आधी एका कपलला डिस्कस करण्याची, बरोबर ना? म्हणजे कुठल्या गोष्टी लग्नाच्या आधी आपण डिस्कस केल्या पाहिजेत.
हो.
ओके, एखाद्या कपलने.
म्हणजे ॲक्चुअली हे टॉपिक्स लव्ह मॅरेजसाठी वेगळे असणार आणि अरेंज मॅरेजसाठी वेगळे असणार.
हां, म्हणजे अरेंज मॅरेज कपलसाठी वेगळा.
म्हणजे I feel
okay,
की म्हणजे बेसिकली मेन मुद्दा हा सेमच राहणार. पण I feel before marriage these are some sensitive topics like जे आपण बोलू त्याच्याबद्दल, की आपण ते डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे.
या. हं, हं, हं.
आणि
यप. सो
मॅरेजचं डायनामिक्स बेटर करण्यासाठी.
ॲक्चुअली म्हणजे नंतर काय होतं ना, बेसिकली काही गोष्टी आपण लग्नाआधी क्लिअर करत नाही आणि मग लग्नानंतर आपण असं बोलतो की अरे, हे तर ऑब्व्हियसली छोटीशी गोष्ट आहे, पण माझ्यासाठी छोटी असू शकते, माझ्या पार्टनरसाठी नाही. सो त्या गोष्टी आधीच लग्नाआधी काही गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या किंवा डिस्कस केलेल्या बऱ्या. सो अशा कोणत्या गोष्टी तुम्हाला वाटतायत की ज्या डिस्कस केल्या पाहिजेत एखाद्या कपलने लग्नाच्या आधी? सी, लग्नाच्या आधी बेसिकली कसं असतं ना, की दोघेही प्रेमामध्ये खूप असतात. त्यांना असं वाटतं की आम्हाला काही डिस्कस करायची गरज नाही आहे. पण जेव्हा लग्न होतं ना, जेव्हा आपण आपल्या फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये राहतो आणि मग रिलेटिव्हज आहेत, नातेवाईक आहेत, पुन्हा मित्रपरिवार आहे. सो प्रत्येकाबरोबर डील करताना आहे ना, प्रत्येकाचे एक्सपेक्टेशन्स, अप डाऊन्स रिलेशनशिपमध्ये बरेच येतात. सो तेव्हा असं वाटतं की यार, ही गोष्ट आधी आपण क्लिअर करायला पाहिजे होती. बरोबर?
हां, आणि कधी-कधी ते टॉपिक्स नंतर जेव्हा डील करायला येतात, तेव्हा ते ब्रेकिंग पॉइंट ठरतात लोकांच्या मॅरेजेसमध्ये.
ॲक्चुअली
So it's better to discuss.
मी एक example देईन. हां, एक एक्झाम्पल देईन.
इथे माझा पेशंट होता.
अच्छा. ओके. आम्ही आता BKCला आहोत. ठीक आहे. एक एक्झाम्पल देईन फॉर कसं आहे ना, की समजा मुलाच्या घरी
हं.
एखाद्या सत्संगला जाणारी लोकं आहेत. म्हणजे मुलाची फॅमिली एखाद्या सत्संगला जाते आणि मुली म्हणजे मुलगी जी आहे किंवा मुलीकडचे किंवा मुलीला बेसिकली सत्संगला जायला आवडत नाही. ती घरच्या घरी तिचा देवाची पूजा करणं किंवा मूर्तीपूजा करणं किंवा ती तिच्या पद्धतीने तिला देवाची भक्ती करायची. ओके. तिला कोणाला ॲज अ स्पिरिच्युअल हेड किंवा एक स्पिरिच्युअल टीचर म्हणून कोणाला फॉलो करायचं नाही. ती ती स्वतंत्र म्हणून तिला तिच्या आई-वडिलांकडून जे शिकत आले, बघत आले ना, म्हणजे तिने ज्या प्रकारे भक्ती केली आहे, सो तिला ती फॉलो करायची.
सो तुम्हाला असं बोलायचं आहे की एक स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट समोरच्याचा डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे.
पण हां, स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट्सने पण बघायला गेलं. या. नाहीतर नंतर कसं होतं ना, मुलाला वाटतं की अरे तू माझ्याबरोबर बाहेर चल, सत्संगला चल, ह्या गुरुकडे चल, म्हणजे त्याचा जो ॲक्चुअली गुरु असतो. पण मुलीचं म्हणणं काय असतं, नाही मी आतापर्यंत हेच करत आले, नंतर मग ह्याच्यामध्ये वाद होतात. सो असे बरेच आस्पेक्ट्स आहेत जे आपण डिस्कस करू आता एका शॉर्ट व्हिडिओमध्ये. सो हा एक झाला विषय म्हणू शकतो आपण. सो असे पॉइंट्स तुम्ही सांगा.
सो I फील की स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट झाला की समोरच्याचे स्पिरिच्युअल बिलीफ्स काय आहेत हे तुम्हाला जाणून घेणं इम्पॉर्टंट आहे, कारण हा पण एक मुद्दा होतो नंतर ज्याने गैरसमज वगैरे मिसअंडरस्टँडिंग होऊ शकतात.
अजून दोघांमध्ये गैरसमज होतात, भांडणं होतात बेसिकली मी तर म्हणेन. मी बघितलं ॲक्चुअली.
हां, सो की तुमच्या पार्टनरचे स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट काय आहेत, त्याचे बिलीव्स काय आहेत, त्याची बिलीफ सिस्टम काय आहे आणि इन केस तुमची जर वेगवेगळी आहे तरी पण after marriage how are you going to work through it.
हं.
For example, कोणी जर आयडल वर्शिप म्हणजे समजा तुम्ही आयडल वर्शिपमध्ये बिलीव्ह करताय आणि मी नाही करत आहे, सो is it की लग्नानंतर तुम्ही मला सांगाल की बाबा म्हणजे हां, इव्हन दो मी बिलीव्ह करते आयडल वर्शिपिंगमध्ये, तरी पण तुम्ही मला उद्या सांगाल की अरे नको करू किंवा जे काही आहे ते रॉंग आहे, कारण माझा एक बिलीव्ह आहे आणि ऑब्व्हियसली एव्हरी पार्टनरला असं वाटतं की माझ्या पार्टनरने माझं ऐकावं किंवा माझंच बिलीव्ह बेटर आहे.
हां. हं. हं. हे करू नको, हेच कर. ते रॉंग आहे. बरोबर. बरोबर. या.
पण तुम्ही एकमेकांशी बोला. I feel before marriage discuss करा की कसं how is it going to work.
या म्हणजे बेसिकली डिस्कस करणं गरजेचं आहे. या.
For example, जर मी आयडल वर्शिपिंगमध्ये बिलीव्ह करत नाही आणि तुम्ही करता, तर you have to convince, म्हणजे मी तुम्हाला ऑलरेडी सांगेन की मी लग्नानंतर ह्या ह्या गोष्टी करणार नाही आहे, सो तुम्ही तुमच्या फॅमिलीला त्या प्रकारे you will have to convince, तुम्हाला बोलावं लागेल.
या. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
सो what ever तुमच्या ज्या स्पिरिच्युअल बिलीव्ज आहेत त्या आधी discuss करणं.
Yeah. So this is one of the aspect आपण एक म्हणू शकतो.
हां.
Okay. So the next point is like जो मला वाटतो की फायनान्स, की खर्चाच्या बाबतीमध्ये दोघांनी आधी डिस्कशन करायला पाहिजे.
हो. हो, की एक्झॅक्टली, because हा पण एक सेन्सिटिव्ह टॉपिक ठरू शकतो after marriage.
हं.
So I feel आधीच डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे की आपला घर खर्च कसा असेल किंवा EMIचा वे कसा, म्हणजे what ever the खर्च is, so कोण कसं करेल, equal participation according to your salary कशी होईल आणि
ॲक्चुअली. हं.
दोघांचे एकत्र अकाउंट असणं किंवा वेगवेगळ्या ज्या प्रकारे you have to work it out. म्हणजे कोणासाठी वेगळं असू शकतं, कोणासाठी एकच अकाउंट बनवतील, कोणी वेगवेगळा प्लस एक जॉईंट अकाउंट बनवतील असं. So whatever is your way.
किंवा जे काही घरामध्ये खर्च होतील, सो त्याला कसं तोंड द्यायचंय, कसे हँडल करायचे ते खर्च, हे आधीच डिस्कशन होणं गरजेचं आहे.
हां. हे आधी डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे.
नाही झालं तर मग नंतर मग होतात ॲक्चुअली.
हां, म्हणजे मी आणि कधी-कधी मुलींना त्यांच्या जिथे फॅमिली सोडून आले त्यांना पण सपोर्ट करायचा असतो.
हं,
सो तेही आधी जर त्यांनी डिस्कस केलं, तेही इम्पॉर्टंट असतं, की तुम्हाला काय प्रकारे तुम्हाला वर्कआउट करायचं आहे आणि it can be different.
हं. हां.
त्याच्यात काही राईट किंवा रॉंग नाही आहे.
हं.
Whatever works for you both ते डिसाईड केलं पाहिजे.
ओके. सो बेसिकली खर्चावरती सुद्धा लग्नाच्या आधी बोलणं खूप गरजेचं आहे. या, करेक्ट.
हं.
हे 2 पॉइंट झाले जे आपण बोललो. म्हणजे स्पिरिच्युअल आस्पेक्ट एक झाला, त्याच्यानंतर फायनान्स एक झाला. त्याच्यानंतर थर्ड पॉइंट जो आस्पेक्ट डिस्कस करावा असं वाटतो तो म्हणजे गोल्स काय आहेत?
हां, सो तुमचे हर एक गोष्टीत म्हणजे मे बी करिअर वाईज तुमच्या पार्टनर्सचे गोल्स काय आहेत, ते तुम्ही डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे, की where do they see themself after 5 years. कधी-कधी असे कॉन्फ्लिक्ट्स होतात, की लग्न करतात, कुठेतरी राहतात, अचानक one partner has to move somewhere, मग दुसऱ्या पार्टनरला त्याची.
हं. हां, म्हणजे मी जर आयटीमध्ये जॉब करणारा आहे.
हां.
ओके. सो माझे पार्टनर एका दुसऱ्या फील्डमध्ये आहे आणि जर माझी माझी मला आपल्याला माहिती आहे की आयटीचे जॉब्स म्हणजे लोकेशन वाईज आपल्याला कधी-कधी शिफ्ट व्हावं लागतं. सो तो एक असू शकतो पॉइंट.
हां, म्हणजे शिफ्ट ॲज इन इथे-तिथे शिफ्ट is okay, but अचानक I have seen couples जे इंडियामध्येच राहतात आणि अचानक आफ्टर मॅरेज, फॉर एक्झाम्पल माझ्या फ्रेंड्स ज्या डॉक्टर आहेत, सो अचानक जर त्यांच्या हसबंडची ट्रान्सफर UK, USला होत असेल, तर डिफिकल्ट असतं ना, because त्यांनी त्यांचा सेटअप एक टाकलेला असतो.
हं. ॲक्चुअली.
सो लग्नाच्या आधी it's important to discuss की काय आहे गोल, म्हणजे तुम्हाला बाहेर सेटल व्हायचं आहे, इथे आली तर हा कसं तुम्ही
हां, जर म्हणजे अपॉर्च्युनिटी आली तर नाही बाबा आपल्याला एकत्र म्हणजे ह्याच ठिकाणी राहायचं आहे, कारण माझा जॉब इथे आहे, सो तू पण इथेच कर.
की
हे सुद्धा.
म्हणजे व्हॉटएव्हर तुम्हाला जर, बट I have seen जे लाँग डिस्टन्स पण वर्कआउट करतात.
हां,
सो तुम्हाला पण it's better to discuss before, की इवन if long distance तुम्हाला करायचं असेल तरी आधी डिस्कस केलेलं इम्पॉर्टंट आहे.
इम्पोर्टंट आहे आणि गोल्स ॲज इन कसे की म्हणजे माझा करिअर आहे ना, सो मला जॉब करायचा आहे लग्नानंतर कंटिन्यू.
सो हा सुद्धा पॉइंट डिस्कस करणं गरजेचं आहे.
म्हणजे ते तर खूप ऑब्व्हियस आहे.
ऑब्व्हियस आहे पण हां.
पण हां, डिस्कस करणं इम्पॉर्टंट आहे.
आणि जर आपण नाही केला तर मग पुढे जाऊन प्रॉब्लेम होतात.
हां, फॉर ग्रँटेड घेऊ न घेणं, म्हणजे कोणी समोरच्याने ग्रँटेड घेतलं नाही पाहिजे.
हं. या. हो.
अजून एक important topic I feel is parenting आणि किड्स.
ओके.
म्हणजे लग्नाआधी डिस्कस करणं की आर you म्हणजे रेडी की कधीही टू बी अ पेरेंट किंवा जर हो तर किती किड्स, हे सगळं आणि बेसिक पेरेंटिंग.
हं. ॲक्चुअली किड्स हा एक महत्त्वाचा विषय आहे. कारण मुलाच्या अपेक्षा वेगळ्या असू शकतात, मुलाच्या घरच्यांच्या वेगळ्या, मुलीच्या वेगळ्या.
हां.
सो
आजकाल कपल्स आहेत जे ज्यांना नको आहेत किड्स आणि ते तसे पण राहायला.
हं.
सो हे आधीच डिस्कस केलेलं इम्पॉर्टंट आहे because it's like I told you की it's not wrong किंवा राईट.
बरोबर.
कोणाला किड्स पाहिजे तरी ठीक आहे, नसतील पाहिजे तरी ठीक आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
बट It's better की आपण आधी डिस्कस केलेलं की तुम्हाला समोरच्याला किड्स हवेत की नको.
हं. बरोबर, बरोबर. हं. बरोबर. सो ते सुद्धा डिस्कस होणं तेवढंच गरजेचं आहे. धन निरंकारजी. ओके. सो ते सुद्धा डिस्कस करणं तेवढंच गरजेचं आहे बेसिकली. सो मला वाटतं आजच्या पुरतं एवढंच आपण थांबूया.
हो.
याच्यावरती आपण कंटिन्यू करूया. म्हणजे मला वाटतं अजून अजून पॉईंट्स आपण डिस्कस करू शकतो बेसिकली.
हां, पार्ट 2 बनवूया आपण.
पण आम्ही पोहोचलो चेंबूर येथे, जिकडे आम्हाला पोहोचायचं होतं. सो आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. हां, आणि तुमचे कमेंट्स किंवा तुमचं ओपिनियन तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. लग्नाच्या आधी कुठल्या कुठल्या गोष्टी डिस्कस करणं फार गरजेचं आहे. Thank you.